नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नुकतेच अहिल्यानगरमध्ये एका कार्यक्रमानिमित्त गेले होते. एक छोटंसं लग्न होतं, अत्यंत साधं लग्न, आणि त्या लग्नामध्ये ते सहभागी झाले. सोबत भाजपाचे अनेक नेतेसुद्धा त्यांच्याबरोबर तिथे आले होते. एक लग्न सोहळा होता छोटासा आणि त्याच्यात ते सहभागी झाले. म्हणजे आपला सगळा मुख्यमंत्री पदाचा जो काय जामानिमा असतो तो घेऊन ते अशा छोट्याशा गावामध्ये गेले आणि ते गाव म्हणजे कोपर्डी. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की कोपर्डी या गावाचं नाव जे आहे ते चर्चेत आलं 2016मध्ये, ज्यावेळेला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला एका मुलीवर अत्याचार झाले होते आणि तिचा खून करण्यात आला होता. अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या झाली होती. मराठा समाजातल्या या मुलीची हत्या झाल्यानंतर प्रचंड प्रमाणात मराठा समाजामध्ये रोष होता. मराठा समाजाची आंदोलनं, निदर्शनं सुरू झाली आणि तिथे मराठा आंदोलनाची ठिणगी जी आहे ती त्या घटनेनंतर पडलेली आहे. तिथून मग मराठा क्रांती मोर्चे निघाले, मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आला आणि आपण पाहिलं अनेक मोर्चे, अत्यंत शांततापूर्ण असे मोर्चे जे आहेत ते त्या काळात निघालेले आपण पाहिलेले आहेत. आता या घटनेचा काय संबंध आहे, तर ही मुलगी जिची हत्या त्यावेळेला झाली होती तिच्याच लहान बहिणीचं हे लग्न. त्या लग्नाला स्वतः फडणवीस, मुख्यमंत्री असलेले फडणवीस हे उपस्थित राहिले. सोबत प्रवीण दरेकर होते, सुजय विखे होते, अनेक आणखी त्यांच्यासोबतचे नेतेसुद्धा तिकडे होते. अहिल्यानगरच्या या कार्यक्रमामध्ये, या लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित राहिल्यानंतर प्रवीण दरेकरांनी तिकडे मंगलाष्टका म्हटल्या.
शर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवती मा सुरनदी.
स्वतः देवेंद्र फडणवीस जे त्यांनी छोटेखानी भाषण केलं आणि त्या मुलीच्या वडिलांनी आपल्याला या सोहळ्यासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल आभारसुद्धा मानले.
श्री बबनराव सुद्रिक यांची कन्या सपना यांचा विवाह बाळासाहेब वैराळे यांचे सुपुत्र अमरदीप यांच्यासोबत या ठिकाणी संपन्न होतोय आणि या विवाह सोहळ्याकरता उपस्थित असलेले या ठिकाणी रामभाऊ शिंदेजी, प्रवीण दरेकरजी, सुजय विखेजी, बाळासाहेब गावडेजी, सर्व या जिल्ह्यातील नेते मंडळी आणि या विवाह सोहळ्याकरता उपस्थित झालेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आमचे स्नेही बबनराव सुंदरे यांनी या विवाहाच्या निमित्ताने आम्हाला निमंत्रित केलं आणि आज आपल्याला सपना आणि अमरदीप यांना शुभाशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी एकत्रित येता आलं. मी त्याबद्दल सर्वप्रथम बबनरावांचे मनापासून आभार मानतो.
आता यावरनं काय दिसून येतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2014मध्ये, 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या काळामध्ये हे सगळे मोर्चे निघाले. एक प्रकारे त्या मोर्चांमधून जे लोक सहभागी झाले होते त्यांचा संताप अत्यंत योग्यच होता. त्या मुलीला न्याय मिळणं आवश्यक होतं. जो अत्याचार झाला होता तो अत्यंत निर्घृण होता. अशा वेळेला सगळे लोक हे न्यायासाठी रस्त्यावर उतरले होते. पण याचा उपयोग जो आहे तो अनेकांनी, विशेषतः विरोधकांनी यासाठी राजकारणासाठी याचा उपयोग केला. आणि नंतरसुद्धा आपण पाहिलं की पुढच्या काळामध्ये सुद्धा मराठा आंदोलन जे आहे ते सुरूच राहिलं, पण त्याचा कसा राजकारणासाठी उपयोग करता येईल आणि फडणवीसांना कसं टार्गेट करता येईल, ब्राह्मण आणि मराठा असा कसा वाद त्या ठिकाणी निर्माण करता येईल, हा प्रयत्न वारंवार झाला. आत्ता तर आपण पाहिलंच, जेव्हा ते उपमुख्यमंत्री होते 2.5 वर्षाच्या काळामध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री असताना फडणवीसांना सातत्याने टार्गेट केलं गेलं. त्यांचा खरा तसा काहीच संबंध नव्हता, पण त्यांना जाणीवपूर्वक लक्ष्य करण्यात आलं आणि तो राजकारणाचा भाग होता. पण फडणवीसांनी कुठेही मराठा आंदोलनाविरुद्ध, मराठ्यांविरुद्ध किंवा मराठा आरक्षणाविरुद्ध कोणतंही कधी वक्तव्य केलं नाही, कारण त्यांची नेहमीच भूमिका राहिलेली आणि त्यांनी ती व्यक्त केलेली आहे की सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं असं आपलं नेतृत्व असेल, आपण राजकारण त्या पद्धतीचं करणार आहोत, हे त्यांनी वारंवार सांगितलं. आणि त्यातूनच कदाचित असेल की त्या मुलीचा, ज्या पीडित मुलगी जी होती तिच्या वडिलांनी ज्या तेव्हापासूनच फडणवीसांशी संपर्क ठेवला होता, कारण त्यांना कदाचित ही जाणीव झाली की मराठ्यांना जर न्याय मिळायला हवा असेल तर तो फडणवीस यांच्यासारखी व्यक्ती जी आहे तीच देऊ शकते. आणि म्हणून भले इथे आत्ता त्यांच्यावर हे सगळे शाब्दिक हल्ले करण्यात आले असतील, त्यांना हवं नको ते बोलले गेले असेल मराठा आंदोलनाच्या माध्यमातून, जरांगेंच्या माध्यमातून, पण तरी देखील त्या मुलीच्या वडिलांनी फडणवीसांना त्या विवाहासाठी बोलवलं आवर्जून आणि फडणवीस हे मुख्यमंत्री असले तरी त्यांनी तो शब्द पाळला. आता बाकी मराठ्यांचे नेते, जे मराठ्यांचे नेते म्हणवणारे आहेत, ते त्या कार्यक्रमाला किंवा त्या सोहळ्याला गेले होते की नाही माहिती नाही, पण फडणवीस मात्र आवर्जून तिथे गेले. त्यांनी या नवीन दाम्पत्याला शुभाशीर्वाद दिले, सगळ्या भाजपच्या नेत्यांनी, आमदारांनी सुद्धा. ते एक महत्त्वाची अशी ही बातमी म्हणता येईल की देवेंद्र फडणवीसांसारखा नेता ज्याने खऱ्या अर्थाने हे जे काही दाखवलं जातं की मराठ्यांचा हा शत्रू असलेला नेता आहे, मराठ्यांना आरक्षण हा देणार नाही, आरक्षणाला विरोध करतोय, ते कुठेतरी खोटं आहे हे या छोटेखानी कार्यक्रमामधनं लक्षात आलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.